नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलवरती. मी आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन रेसिपी. त्याचे नाव आहे बीटचा हलवा. त्यासाठी लागणारे साहित्य हे बीट आहे जे मी धुवून खिचून घेतलेलं आहे. दूध लागणार आहे आपल्याला त्यासाठी, साखर, तूप आणि बारीक वाटलेली वेलची. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये प्रथम टाकायचं आहे तूप. व त्यामध्ये टाकायचं आहे खिसलेलं बीट. ते असं परतून घ्यायचं आहे, मस्त असं परतायचं. व त्याच्यामध्ये टाकायचे आहे साखर. ते असे हलवून घ्यायचे आहे. वेलची पावडर तीही हलवून घ्यायची आहे. त्यामध्ये टाकायचं आहे दूध. दुधामध्ये हलवा शिजवून घ्यायचा आहे. दुधामध्ये हलवा केल्यावर चव चांगली येते. त्याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं शिजू द्यायचा. तुम्ही बघू शकता हलवा आपला शिजलेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.